लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूने कोर्टामध्ये येऊन सगळा आपला स्वतःचा गुन्हा कबूल केलेला असतो आणि कोर्टाला त्याने सांगितलेलं आहे की व्यंकी निर्दोष आहे, जो अपघात झाला आहे त्याला सर्वस्वी मी जबाबदार आहे. आणि सिद्धूच्या या खरेपणामुळे जज साहेबांनी त्याला 2 वर्षाची पोलीस कोठडीची शिक्षा सुनावलेली असते. आता इकडे भावनाला धक्का बसतोय. पोलीस जेव्हा सिद्धूला घेऊन चाललेले असतात तेव्हा श्रीनिवास सिद्धूला म्हणतो की सिद्धू, तू जो प्रामाणिकपणे गुन्हा कबूल केला आहेस ते पाहून आम्हाला अजून तुझा खूप अभिमान वाटू लागलेला आहे. त्यानंतर लक्ष्मीसुद्धा त्याला धीर देते आणि म्हणते की तू खरंच आमचा जावई नाहीस तर आमचा मुलगा आहेस आणि आम्हाला तुझा खूप अभिमान वाटतो. इकडे सिद्धूची आई मात्र दुःखी होती आहे. ती म्हणते की सिद्धू, एवढा प्रामाणिकपणा चांगला नव्हे रे बाळा, आणि ती जोरजोरात रडू लागते आहे. इकडे भावना देवीला जाब विचारते आहे की आत्ता तरी कुठे माझा संसार सुरू झाला होता आणि तू हे विघ्न का आणलंस देवी आई, माझं काय चुकलं ते तरी मला सांग. आणि भावना तिथे जोरजोरात रडू लागते आहे. इकडे आता जान्हवीला हे कळालेलं आहे की आपला व्यंकीदादा कोर्टामध्ये केस लढत आहे, त्याच्यावर खूप मोठा गुन्ह्याची केस दाखल झालेली आहे. तिला आता घरातल्यांची आणि व्यंकीची काळजी वाटते, त्याच्यामुळे ती आता लक्ष्मी निवासमध्ये यायला निघालेली असते. त्यानंतर ललिता ठरवलेलंच आहे ललिताने की आता आपण या मुलीचा पूर्ण शोध लावायचा. ललिता गुपचूप जान्हवीचा पाठलाग करते. रस्त्याने जान्हवी पुढे आणि ललिता मागे असा सीन सुरू असतो. जान्हवीला संशय येतो, जान्हवी मागे वळून पाहते पण ललिता गुपचूप लपून पाहते. काय आता जान्हवी लक्ष्मी निवासमध्ये पोहोचेल का आणि ललिता आता जान्हवीला रंगेहात पकडणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.